दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघासाठी काँग्रेसचे माजी नगरसेवक बाबा मिस्त्री यांनी पक्षाकडे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून मौलाली सय्यद बाशुमिया अर्थात बाबा मिस्त्री यांनी आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागणीचा अर्ज शनिवार दिनांक 27 जुलै रोजी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे सादर केला.
251 दक्षिण सोलापूर ह्या मतदारसंघातून मी आज घरी काँग्रेस पक्षामध्ये तिकीटची मागणी केलेली आहे. 2019ला मी त्या काँग्रेस पक्षातर्फे तिथं इलेक्शन लढवलेले आहे. याकरता 2019ला माझा काय एवढा प्रभाव नव्हता त्या ठिकाणी, परंतु आता मला डबल प्रभाव झालेला आहे. यासाठी लोकांची मागणी आहे. मी तर इलेक्शन लढवायचं का नाही हे विचार करत होतो, पण लोकांची एवढी मागणी आहे की तुम्ही इलेक्शन लढवा, काँग्रेस पक्षातर्फे तिकीट घ्या म्हणून असं आग्रह धरल्यामुळं तर आज मी फॉर्म भरलो.
यावेळी ॲडव्होकेट अब्दुल पठाण, बुरहान मुल्ला, अझर शेख, किसन मेकाले, तिरुपती परकीपंडला, भीमाशंकर टेकाळे, NK Kshirsagar, Vijay Shabadi, Shirish Jadhav, Salim Manure, Raju Gadde, Mohsin Phulari, Mahadev Irnal, Yatish Deshmukh आदी पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.